काय बेकार अवस्था आहे. काय जबरदस्त कर्व आहे मित्रांनो, खूपच सुंदर, पूर्ण पूर्ण ट्रेन दिसत होती. तर मित्रांनो, अस्सल रेल्वे प्रेमीसाठी हा रूट खूपच सुंदर आहे. आणि शट यार, आता मात्र हद्द झाली. अर्धा तास झाला आपण गंगाखेड येथेच उभे आहोत. तर नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पवार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sangal Tethe Jau Vlog. तर मित्रांनो, आज आपण प्रवास करणार आहोत गाडी संख्या सोळा पाचशे त्र्याण्णव बेंगलोर नांदेड सुपरफास्ट एक्सप्रेसने बिदर रेल्वे स्टेशनपासून नांदेडपर्यंत. मित्रांनो, त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग करूयात आपल्या या व्हिडिओला सुरुवात गणरायाच्या नामस्मरणाने. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, आपली ट्रेन बिदरवरून दोन वाजून बावन्न मिनिटांनी निघालेली आहे. आणि मित्रांनो, आता तुम्हाला भरपूर असे सुंदर सुंदर वळणे आणि तसेच हिरवीगार शेती. तुम्ही जर रेल्वे प्रेमी असाल तर इथून पुढे व्हिडिओ स्किप अजिबात करू नका मित्रांनो. हलबर्गा रेल्वे स्टेशन स्किपिंग. काय जबरदस्त पळाली मित्रांनो आपली ट्रेन, काय सांगूच नका, एकच नंबर जबरदस्त ऍक्शन आहे. तर मित्रांनो, तीन वाजून पंचवीस मिनिटांनी भालकी रेल्वे स्टेशनवरती आपली ट्रेन सदोतीस किलोमीटरचा प्रवास करून पोहोचलेली आहे तीन वाजून पंचवीस मिनिटाला. आणि मित्रांनो, हालत बघा या ट्रेनची, काय बेकार अवस्था आहे.
काय जबरदस्त गर्दी आहे मित्रांनो या ट्रेनला उदगीर येथून. तर मित्रांनो, बिदर इथून ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून आपली ट्रेन पोहोचलेली आहे उदगीर स्टेशनवरती चार वाजून सात मिनिटांनी. आणि आता मित्रांनो, इथून पुढे आपल्याला महाराष्ट्रातील लातूर, पानगाव, परळी, परभणी हे स्टेशन पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी लातूर रोड स्टेशनवरती आपली ट्रेन आलेली आहे आणि या ठिकाणी या ट्रेनचा एक मिनिटाचा स्टॉप आहे. आता लवकरात लवकर आपल्याला काहीतरी खायला घ्यायचे आहे, कारण भूक लागलेली आहे भरपूर. तर मित्रांनो, पाच वाजून बारा मिनिटांनी पानगाव रेल्वे स्टेशनवर आपली ट्रेन आलेली आहे.
तर मित्रांनो, पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी परळी वैजनाथ रेल्वे स्टेशनवर आपली ट्रेन आलेली आहे प्लॅटफॉर्म नंबर एक वर. तर मित्रांनो, परळी येथे आपल्या ट्रेनचं इंजिन बदललं जातं, त्यासाठी पंधरा मिनिटं आपली ट्रेन परळी येथे थांबलेली आहे आणि हे इथे आपल्या ट्रेनचं इंजिन बदललं जात आहे. तर मित्रांनो, सहा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी परळी वैजनाथ इथून आपली ट्रेन निघालेली आहे प्लॅटफॉर्म नंबर एक वरून. तर मित्रांनो, थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती गंगाखेड येथे नांदेड पनवेल क्रॉसिंग होणार आहे आपली. तर मित्रांनो, finally Nanded Panvel express platform number दोन वरती गंगाखेड येथे आलेली आहे. तर मित्रांनो, गाडी संख्या सोळा पाचशे त्र्याण्णव K S R Bengaluru Nanded express पोहोचलेली आहे परभणी येथे नऊ वाजून तीस मिनिटांनी. तर मित्रांनो, या परभणीला गरमागरम खिचडी खायला. तर मित्रांनो, दहा वाजून आठ मिनिटांनी पूर्णा जंक्शनवरून आपली ट्रेन निघालेली आहे. तर मित्रांनो, गाडी संख्या सोळा पाचशे त्र्याण्णव K S R Bengaluru Nanded superfast express Nanded येथे दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, गाडी संख्या सोळा पाचशे त्र्याण्णव K S R Bengaluru Nanded superfast express Hazur Sahib Nanded येथे दहा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचलेले आहे प्लॅटफॉर्म नंबर तीन वरती.
तर मित्रांनो, प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती तिरुपती हिसार Express train आलेली आहे. आणि जर्नी एक्सपिरियन्सबद्दल सांगायचं झालं तर आपला प्रवास खूपच छान झाला. दहा मिनिटं अगोदर आपली ट्रेन Nanded येथे पोहोचली आहे, त्यामुळे हा प्रवास खूपच छान झालेला आहे. तसंच मित्रांनो, गाडीची अवस्था थोडी खराब आहे, बेसिंग वगैरे पाच पाच मिनिटाला जाम होत होते, पण आता एवढं तर चालणारच मित्रांनो, लोकच घाण करतात, त्यामुळे बेसिंग वगैरे चेकअप होतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.